मातृवंदना योजनेतून प्रत्येक आईची काळजी घेतली जाते. तिला पोषण अन्न मिळावं म्हणून आर्थिक पाठबळ दिलं जात आहे. ती जन्माला येण्यापूर्वीच तिला संपवलं जात होतं. आता मात्र ती कायद्याच्या कवचात सुरक्षित आहे. प्रत्येक तिला आता जगण्याच्या हक्कासोबतच संरक्षण मिळालंय, त्याचबरोबर जगण्याचं स्वातंत्र्यही. पहाटेच्या अंधारामध्ये घाबरत बिचकत जाण्याची आता गरज संपली. अडोसा नाही तर मोकळेपणानं जगण्याचा भरवसा मिळालाय. मोफत शिक्षण देऊन ज्ञानाची कवाडं आता कायमस्वरूपी उघडली आहेत. तिच्या आयुष्यातला आणि डोळ्यातला कोंदटलेला धूर आता विरून गेला आहे. तिची मैलोमैल होणारी पायपीट देखील थांबली. आता ती मोकळेपणानं जगू लागली आहे आणि स्वप्न साकार करू लागली आहे. देशातील कानाकोपऱ्यात महिलांना लखपती दिदीच्या नावानं नवीन ओळख मिळतीये. गावोगावी महिला शेतकऱ्यांच्या हाती आधुनिक तंत्रज्ञान देऊन लाखो ड्रोन दिदी घडतायत. आता महिला स्वाभिमानानं आपल्या सीमेचं संरक्षण करत आहे. सात लाखांपर्यंत उत्पन्न कमवणाऱ्या महिलांना संपूर्ण कर सवलत देखील दिली जाते. मोदीजींनी महिला सशक्तीकरणाबाबतच्या बाता नाही मारल्या, तर नारीशक्ती वंदन अधिनियमातून तेहतीस टक्क्यांचं आरक्षण प्रत्येकीला दिलं आणि सशक्त महिलांसाठी व्यासपीठ खुलं करून दिलं. मोदीजींना त्यांच्या कुटुंबातील प्रत्येक महिलेला सशक्त करायचं आहे, कारण मोदीजींना माहीत आहे की कुटुंबातील महिला जर सक्षम असेल तरच संपूर्ण कुटुंब सक्षम होतं आणि तरच नवभारत सशक्त आणि आत्मनिर्भर होऊ शकतो.